भाजपामध्ये अंतर्गत धुसफूस, आमदार सुभाष देशमुख लोकसभा प्रभारी विक्रम देशमुखांना वगळले.
सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापुरातील महायुतीच्या वतीने भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आमदार राम सातपुते व महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेस पक्षाच्या आमदार प्रणिती शिंदे या दररोज वेगवेगळ्या ठिकाणी गाठीभेटी, चर्चा, बैठकांचं सत्र सुरू ठेवलं. अशी एकीकडे असताना भारतीय जनता पक्षाने माळशिरसचे आमदार राम सातपुते यांना उमेदवारी दिली. भाजपा पक्षातील अंतर्गत हेवेदावे संपले असं वाटत असताना आमदार राम सातपुते यांचं नाव जाहीर झाल्यापासून 10 ते 12 दिवस अगदी अलिप्त राहिलेले सोलापूर भाजपावर स्वतः हुकूम गाजवणारे, पक्षाचे कोणतेही मोठे नेते स्वतःच्या घरी यावं अशी आग्रही भूमिका घेणारे माजी पालकमंत्री तथा आमदार विजयकुमार देशमुख यांच्यात आणि माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्यातील शीतयुद्ध काही क्षमता शमेना. भारतीय जनता पार्टीच्या खासदार, आमदार, नगरसेवक या निवडणुकीत सोलापूरकरांनी आपल्या हक्काचं मत लोहपुरुष सर्वोत्तम नेता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या केंद्रीय नेतृत्वाला अभिप्रेत होऊन तर राज्यातील भल्या भल्यांना रात्रीची झोप उडून मी पुन्हा येईन असं वारंवार इशारा देऊन 2.5 वर्षाच्या कार्यकाळानंतर सर्वांनाच धक्का देत राज्यातील सत्ता पुन्हा काबीज केलेले देवेंद्र फडणवीस यांना मानणाऱ्या मतदारांनी भरघोस मतांनी निवडून दिलं असताना एकीकडे रात्रंदिवस पक्षवाढीसाठी आपसातील मतभेद मिटवून मोदींच्या अबकी बार 400 पारचा पल्ला गाठण्यासाठी साम दाम दंडभेदचा वापर करत लोकसभा निवडणुकीत रणनीती वापरत सर्वांनाच एका छताखाली आणण्यासाठी धडपड एकीकडे असताना इकडे सोलापुरात गट तट प्रचारात म्हणावा तितका वरिष्ठांचा सहभाग नसणं, शहर व ग्रामीण भागात भाजपाने दिलेले उमेदवार अपरिचित आणि नवखा सामान्य कार्यकर्त्यांना घेऊन उमेदवार गल्लीबोळातील नेत्यांना भेटण्यासाठी सकाळपासून संध्याकाळपर्यंत पायपीट, शहरात तापमानाचा उच्चांक पारा गाठलेला अशा प्रसंगी उमेदवाराला किती फिरवायचं याचं साधं नियोजन या सक्षम पक्ष असलेल्या भाजप नेतृत्वाकडे नसावं. एखाद्या वेळी उन्हानं आजारी पडल्यास आणि पुढचं नियोजन फिसकटल्यास यात कोण जबाबदार कोण हाही महत्वाचा प्रश्न आहे आता सर्वसामान्य कार्यकर्त्याकडून व्यक्त केला जातोय. शहरातील 3 पैकी 2 आमदार आमदार राम सातपुते या उमेदवाराबरोबर शहरातील स्वनिर्मित विधानसभा व्यतिरिक्त अन्य मतदारसंघांकडे ढुंकणी पाहत नसल्यानं मधल्या फळीतील कार्यकर्त्यांना हाताशी धरून सातपुते आपली संकल्प यात्रा पूर्ण करतात. लोकसभा मतदारसंघात जवळपास 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. यामध्ये शहर मध्य, शहर उत्तर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, मोहोळ, मंगळवेढा, पंढरपूर, बार्शी या मतदारांपर्यंत सातपुत्यांना पोहोचावं लागणार आहे. गेल्या वेळी डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी तसेच माजी खासदार शरद बनसोडे यांना माजी पालकमंत्री तथा आमदार विजयकुमार देशमुख यांनीच मैदानात उतरवलं आणि त्यांना विजयी करून आणलं. या दोघांनी निवडून आल्यानंतर मुक्तपणे काम करण्यास सुरुवात करताच आपले पत्ते फेकून या दोघांनाही शहरात फिरकूच दिलं नाही. एखादा कार्यकर्ता जवळ गेला तर त्याला पक्षाच्या कार्यक्रमातून लांब ठेवायचं, त्याचं एखादं काम असेल तर करू द्यायचं नाही. याचाच परिणाम आता खासदारांनी 10 वर्षात काय केलं या प्रश्नाला भाजपच्या कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांना तोंडघशी पडावं लागतंय. या खासदारांना मुक्तपणे काम करण्यास मुभाच न दिल्यानं या दोन्ही खासदारांनी सोलापुरातील कार्यकर्ते, पदाधिकारी प्रभागातील फंडासाठी गेल्यास त्यांना आडकाठी आणली. याचा परिणाम राम सातपुते यांना दोन्ही खासदार सोलापूरचे असूनही काय काम केलं या प्रश्नाला उत्तर देताना नाकी नव्हे.
आमदार राम सातपुते हे आमदार म्हणून विधानसभेत काही वेळ आवाज उठवला. त्यांचं संकलन सोशल मीडियावर असल्यानं सर्वसामान्यांना राम सातपुतेबद्दल थोडी सहानुभूती आहे. गेल्या 10 वर्षापासूनची भाजपातील अंतर्गत वाद आजही दिसतोय. भाजपाचे अधिकृत उमेदवार राम सातपुते हे सध्या विविध भागातून प्रचार दौरे करतात. रविवारी शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्या घरोघरी जाऊन गाठभेट घेण्याचा कार्यक्रम पत्रिका सोशल मीडियावर व्हायरल होत झाली. या सोशल मीडियावर पत्रिकेतून काही जणांना जाणून बुजून वगळल्याचं स्पष्ट दिसते. विशेष म्हणजे यामध्ये सोलापूर लोकसभा प्रभारी म्हणून भाजपाचे माजी शहराध्यक्ष विक्रम देशमुख आणि दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून दोनदा आमदार झालेले माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख व माजी महापौर श्री कांचना यन्नम हे प्रमुख नेते असतानाही त्यांचा फोटो न टाकता भाजपात अंतर्गत धुसफूस आहे हे सिद्ध करून दाखवलं. या पत्रिकेमध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, गृहमंत्री अमित शाह, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, महादेव जानकर, सदाभाऊ खोत, डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी आणि शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व पालकमंत्री तथा आमदार विजयकुमार देशमुख यांचा फोटो टाकून आमदार राम सातपुते यांच्या रविवारच्या गाठीभेटीचं वेळापत्रक टाकून सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आलं. हे पोस्टर व्हायरल करण्यापूर्वी शहरातील या प्रमुख व्यक्तींचे फोटो का टाकण्यात आला नाही याचा जाब आता पक्ष वरिष्ठांकडून होईल का? पक्षातील वरिष्ठ दुर्लक्ष करून या संघर्षाला खतपाणी घालतील हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. निवडणुकीपूर्वी या दोन देशमुखांमधील अंतर्गत धुसफूस काँग्रेसच्या पत्त्यावर नक्कीच पडणार आहे. पूर्वा परिवाराचे संस्थापक, पूर्वा डिस्ट्रीब्युटर्ससह अनेक फर्मचे संचालक, जिद्द, चिकाटी, मनमिळावू, दानशूर आणि नव्या नव्या प्रकल्पातून युवकांना रोजगार निर्मिती करणारे पूर्वा परिवाराचे प्रमुख मान्य श्री श्रीधर मामा रामचंद्र वडनार यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रीधर मामा, आपणाला उत्तम आरोग्य व आपल्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण होत ही सदिच्छा. तसेच पूर्वा मेडिकल एजन्सी या फर्मचे 5व्या वर्षात पदार्पणानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पूर्वा परिवार व पूर्वा डिस्ट्रीब्युटर्स परिवार, समस्त सदस्य व सेवक वर्ग.